पुणे विमानतळाच्या नामकरणासंदर्भातील पहिले पाऊल पडले असून आमच्या प्रस्तावाला राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. हा प्रस्ताव आता पुढील प्रक्रियेसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात येणार आहे. हा प्रस्ताव येत्या cabinet मध्येच मंजूर केला जाईल. या संदर्भातील घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोनच दिवसांपूर्वी पुण्यात केली होती. त्यांनी आपला शब्द पाळत घोषणा केल्यानंतरच पहिल्याच cabinet मध्ये हा प्रस्ताव मंजूर केला आहे, अशी माहिती पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली.
की पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला जगद्गुरू तुकाराम महाराजांचं नाव द्यावं अशी विनंती केली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा या तिघांना प्रत्यक्ष भेटून या पुण्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्षाची मागणी जी लोहगावकरांची होती ती मी त्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि मी त्या तिघांनाही विनंती केली होती की संत तुकाराम महाराजांचं आजोळ हे लोहगाव होतं, त्यांचं लहानपण हे लोहगावमध्ये गेलं. तुकाराम महाराज कीर्तनासाठी जेव्हा सगळीकडे प्रवास करत असत त्यानंतर त्या काळात सुद्धा लोहगावमधले चार मंडळी असे होते जे त्यांचे टाळकरी म्हणून कीर्तनात साथ देत होते. आणि अशा प्रकारे जगद्गुरू तुकाराम महाराजांचं लोहगावचं आणि पुण्याचं एक वेगळं नातं होतं. आणि म्हणून अनेक वर्षांची मागणी होती की पुण्याच्या विमानतळाला, म्हणजे ज्या विमानतळासाठी लोहगावकरांच्या जमिनी गेल्या, त्यांनी स्वतःच्या जमिनी लोहगावचं विमानतळ व्हावं म्हणून दिल्या, अशा लोहगावकरांच्या आणि समस्त वारकरी संप्रदायाची सुद्धा ही मागणी होती की या विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव द्यावं. आणि म्हणून आज राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये याला मान्यता देण्यात आली. दोन दिवसापूर्वीच माननीय देवेंद्रजी पुण्यामध्ये आले होते आणि त्यांना या विषयाची माहिती होती, कारण त्यांना ज्यावेळेस मी भेटलो त्यावेळेस तिघांनी सकारात्मक प्रतिसाद दिला होता. आणि तीन दिवसापूर्वी पुण्यामध्ये पालखी महामार्गाच्या एका टप्प्याचं भूमिपूजन माननीय गडकरी साहेबांच्या हस्ते होतं आणि त्यावेळेला देवेंद्रजींनी त्या कार्यक्रमामध्ये जाहीरपणे सांगितलं की येणाऱ्या cabinet मध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संत तुकाराम महाराजांचं नाव आम्ही विमानतळात देणारा प्रस्ताव हा पारित करणार आहोत. आणि आज खऱ्या अर्थानं तो शब्द देवेंद्रजींनी पाळला, तो शब्द माननीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादांनी पाळला. आणि म्हणून समस्त पुणेकरांच्या वतीनं, वारकरी संप्रदायाच्या वतीनं मी महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या या सरकारला मनापासून धन्यवाद देतो.
अधिक माहिती देताना ते पुढे म्हणाले, पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळ असलेल्या लोहगावमध्ये जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे आजोळ होते. याशिवाय तुकाराम महाराजांचे बालपण लोहगावमध्येच गेल्याने लोहगाव आणि तुकोबारायांचे जिव्हाळ्याचे नाते होते. त्यामुळे गावकरी, महाराष्ट्रातील तमाम वारकरी संप्रदायाच्या इच्छेसह हा प्रस्ताव आपण राज्य सरकारकडे दिला होता. शिवाय वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून भागवत धर्माचा प्रचार प्रसारात तुकोबारायांनी मोठे योगदान देत समाजाला नवा विचार दिला, जो आजच्या काळातही सुसंगत आहे. त्यामुळे तुकोबारायांचे नाव पुण्याच्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला देणे हे अतिशय संयुक्तिक असल्याची सर्वांचीच भावना आहे. आता राज्य सरकारने मंजूर केलेला हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे जाणार असून यासंदर्भात केंद्रीय cabinet लवकरच निर्णय घेईल आणि यासाठी या विषयाचा पाठपुरावा करणार असल्याचेही मोहोळ यांनी यावेळी नमूद केले.
संत तुकाराम महाराजांच्या स्मृती जतन करण्यासाठी त्यांची एक आठवण, शेवटी ही संतांची भूमी आहे, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. त्यात पुण्यामध्ये संत माऊली आणि संत तुकाराम महाराज यांची ही संतांची भूमी आहे आणि म्हणून मला विशेष आनंद वाटतो, विशेष समाधान याचं वाटतं की आज या आंतरराष्ट्रीय विमानतळाला तुकाराम महाराजांचं नाव देण्याचा निर्णय राज्य सरकारने ठराव केला, तो पास केला. मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी या तिघांनाही मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो. आता हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे येईल आणि केंद्राच्या cabinet मध्ये त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याचं नामकरण होईल आणि म्हणून आता मी केंद्रामध्ये सुद्धा त्याचा पाठपुरावा आम्ही करू. गडकरी साहेब त्या दिवशी स्वतः बोलले की राज्य सरकारने हा प्रस्ताव करून पाठवल्यानंतर आम्ही त्वरित केंद्र सरकार cabinet मध्ये त्याला मान्यता देऊ आणि म्हणून मला असं वाटतं की हा एक अस्मितेचा विषय होता आणि त्याला राज्य सरकारने मनापासून साथ दिली, म्हणून त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद. पुरंदरच्या विमानतळाच्या संदर्भात काही चर्चा आता सुरू आहेत. गेल्या अनेक दिवस नक्की जागा कुठली, काय कुठली याच्यावरती चर्चा चालू होत्या. आता राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामध्ये एक समन्वय होणारी एक बैठक लवकरच होणार आहे आणि त्याच्यामध्ये याला चालना दिली जाणार आहे. पण त्याच्यात काही गोष्टी ज्या आहेत त्याच्यावरती आता आमच्या शासकीय पातळीवरती राज्य सरकार आणि केंद्र सरकार काही त्याच्यावरती चर्चा चालू आहे, त्याच्यावरती काही नियोजन चालू आहे. तेव्हा पुढच्या काळात पुरंदरच्या विमानतळाला निश्चितपणे वेग येणार आहे, त्याच्या कामाला गती दिली जाणार आहे. पुढच्या सहा ते आठ महिन्यात नवी मुंबईचं आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं सुरू होत आहे. पुण्याच्या विमानतळाचं आता जे आपलं पुण्याचं विमानतळ आहे त्या पुण्याच्या विमानतळाची धावपट्टीचं विस्तारीकरण सुद्धा सुरू होत आहे. त्याच्यासाठीचा जो ओ एल एस सर्वे होता, ज्याला डिफेन्स मिनिस्ट्रीची एन ओ सी लागत होती, ती मिळाली आणि त्याच्यानंतर तो ओ एल एस सर्वे झाला, तो ओ एल एस सर्वे सुद्धा कंप्लीट झाला. त्याचं कंपायलिंगचं काम आता आमच्या मिनिस्ट्रीच्या स्तरावरती चालू आहे आणि ते झाल्यानंतर प्रत्यक्षात पुण्याच्या विमानतळाला त्याच्या धावपट्टीचं विस्तारीकरण करण्यासाठी किती जागा लागणार आहे आणि ती जागा ताब्यात घेण्यासाठी, संपादन करण्यासाठी म्हणून मग राज्य सरकार दोन्ही महापालिकांनी पी एम आर डीच्या माध्यमातून ती भूसंपादन त्याचं केलं जाईल. एकूण या सगळ्यामध्ये जी जागा आपल्याला आता ओ एल एस सर्वेमध्ये समोर येईल की किती जागा आपल्याला लागतीये आणि त्यानंतर त्या, कारण देशामध्ये कुठेही विमानतळ करायचं असेल तर जागा ही केंद्र सरकार किंवा कुठली मिनिस्ट्री काही करते, ती राज्य सरकारलाच द्यावी लागते आणि म्हणून ही जागा जी आहे भूसंपादन करण्याची जबाबदारी राज्य सरकारची आणि त्यांनी ती स्वीकारली आहे. याच्यामध्ये जी काही रक्कम भूसंपादनासाठी लागणार आहे त्यातली साठ टक्के रक्कम राज्य सरकार देईल, वीस टक्के रक्कम ही पुणे महापालिका देईल, वी दहा टक्के रक्कम ही पिंपरी चिंचवड महापालिका देणार आणि दहा टक्के रक्कम हे पी एम आर डी देणार आहे. अशा पद्धतीने त्याचं सूत्र सुद्धा ठरलंय. त्यामुळे लवकरात लवकर हाही विषय मार्गी लागेल. त्यामुळे पुण्याच्या संदर्भात पुरंदर पुणे विमानतळाच्या धावपट्टीचं विस्तारीकरण आणि पुण्याच्या जवळ असलेलं नवी मुंबईचं विमानतळ हे लवकरात लवकर आपल्या सगळ्यांच्या सेवेत आपल्याला दिसेल.
Moshi news नेटवर्कसाठी मोहित शिंदे, पुणे.